Feminization of agriculture. Agriculture, कृषीचे स्त्रीकरण. सोपा आहे बरं पॉइंट, खूप खूप सोपा आहे पॉइंट. अर्थव्यवस्था, कामाचे ठिकाण, आणि दुसरा आता मुद्दा आला फेमिनायझेशन ऑफ ऍग्रिकल्चर. काही कन्फ्युजन नाही? कसं बोल ना पटकन मग.
म्हणजे पॉइंट महिला आणि.
अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेमध्ये वर्क प्लेस, आणि आता वर्क प्लेस, आता ऍग्रिकल्चर तर वर्क प्लेस नाहीये, आता फेमिनायझेशन ऑफ ऍग्रिकल्चर. वर्क प्लेस झालं, मी पहिलेच सांगितलंय, आता ऍग्रिकल्चर आहे, पण अर्थव्यवस्थेमधलाच भाग आहे. अर्थव्यवस्थेत दोन भाग झाले, प्रायमरी सेकंडरी टर्शरी एक मुद्दा घेतला आपण आता, आणि एक ऍग्रिकल्चरचा. आता आपण कुठे आलो? ओके, म्हणजे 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 कृषी क्षेत्रात शेतकरी आणि शेतमजूर म्हणून, शेतकरी आणि शेतमजूर म्हणून महिलांचा वाढता सहभाग. कारणे, एक मिनिट, 2 ते 3 कारणात कोणी पण लिहू शकतं ऍक्च्युअली.
झालं पण सगळं किती कारण लिहिले? लिहिले नाही पण माहित आहे. ओके, या बाकी लोकांना. आजची न्यूज काय माहिती का सकाळची? ते हत्या प्रकरण झालं ना बीडचं, त्याचे फोटो आणि व्हिडिओ आलेले आहेत ऍक्च्युली. आला संध्याकाळी. मी तर लेक्चरला होतो ना, मग मी घरी गेलो, मी जेवलो, मी दप्तर फेकून दिलं, मी झोपलो आणि मग सकाळी बघितलं, आहे की नाही. आणि म्हणजे ऐकण्यापेक्षा बोलायला जास्त एनर्जी लागते हे लक्षात ठेवा. मी आज सकाळी बघितलं, नाही यार हे काय म्हणजे. माझी खूप इच्छा होती की बिहारला जाईल एखाद दिवस फिरायला. मुख्यमंत्री काय म्हणतात, इथेच फिर, इथेच फिर, ऍक्च्युली तू जाऊ नको.
पैसे वाया घालले.
नगरमध्ये पण तसंच प्रकरण झालं. एका 19 वर्षाच्या मुलाला
ओके, 19 वर्ष कशासाठी?
काय मित्रामित्रांमध्ये काही भांडण झाले त्याच्यात.
ओके,
ते 9 दिवसानंतर उघड झालं. 9 दिवस झाले.
वाव. हिंजवाडीत पण क्राईम आहे खूप जास्त. कशा आता बिहारला कशाला बदनाम करायचं मला हे समजत नाही.
आपले आपले दोन घालून.
येस, नाही पण जिथे खूप हाय प्रोफाईल लोक इन्व्हॉल्व आहे तिथे पहिले ऍक्शन व्हायला पाहिजे. ते होतच नाही ऍक्शन ऍक्च्युली. काय वाट बघत आहे माहित नाही. आता ते प्रकरण बाहेर आलं, व्हिडिओ आले, फोटो आले, तर काय म्हणजे आता गव्हर्नमेंटला काय अपेक्षित आहे मला समजत नाही. ऍक्शन घेण्यासाठी काय पाहिजे?
मोठ्या वर करायला त्यांचे बरोबर लोक.
हो, हे असतं सहसा ऍक्च्युली, लिंकच आहे, सगळ्यांना माहिती आहे बरं लिंक. सीएम ला माहित नाही आपल्या ऍक्च्युली लिंक आहे. <laughs> काय पाहिजे काय तुम्हाला प्रूफ आता? येस, कारणे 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 आपल्याला कारणे येणार आहे. आपल्याला क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स नाही येणार. गव्हर्नमेंट मध्ये स्वतःच्या विरुद्ध कशाला एसे लिहून घ्यायचं ऍक्च्युली एक, आहे की नाही? तर तसं होणार नाही. पण आपल्याला कारणे छोटासा प्रश्न येऊ शकतो, आपण छोट्याशा गोष्टीसोबत डील करू शकतो.
हा, माहितच आहे का? हा बोल.
शिक्षणाचा अभाव, कौशल्य,
ओके, ग्रेट. अजून कौशल्याचं काय आहे? अभाव आहे. ओके, अजून?
पारंपरिक शेती, म्हणजे घरची जर पारंपरिक शेती जर पुरुष वर्ग किंवा जे ते म्हणजे महिलेला बाहेर कामासाठी पाठवत नाही.
हम्म हम्म
शेतात आपली शेती आहे.
हम्म हम्म बोला बोला बोला.
सर, महिलांचे जे मजुरी दर आहेत ते कमी असतात, त्यामुळे ते
येस, 100 रुपये घेत असेल कोणी एका तासाचे किंवा एका दिवसाचे, हे किती घेतील ऍक्च्युली? 50 रुपये, जवळपास 50% असतो. आणि ऍक्च्युली कसं त्यांना म्हणजे आपल्या मनाप्रमाणे सांगता पद्धत, मग आपला ज्या माणसाचे काम करण्याची पद्धत कशी आहे, थोडंसं काम केलं, थोडा तंबाखू काढला, वाटलं निघून पण गेलं ऍक्च्युली. ओके, तसं असं महिला या गोष्टी करत नाही, तर ते जास्त इफिशियंट वाटतात लोकांना, त्याच्यामुळे कमी मजुरी दर. ओके, आणि चांगला मजूर आपण म्हणू शकतो, त्याच्यामुळे पण ऍक्च्युली मग मजूर म्हणून म्हणजे एम्प्लॉय करण्याची शक्यता वाढते.
कामाच्या ठिकाणी जवळ
कामाचे ठिकाण जवळ आहे म्हणून. ग्रेट. ओके, काय म्हणतो?
मनरेगा म्हणू शकतो.
मनरेगा थ्रू कसं?
म्हणजे काम द्यायला लागलेत ना ते, जरी काम नसलं तरी पण महिला महिला जास्त मरू.
अरे शेतीत का वाढत आहे असं आपण अभ्यास करतो. बघितलं ना फेमिनायझेशन. ओके, मागे एकाच पॉइंट
दुहेरी जबाबदारी सांभाळून काम करते.
सोपा आहे की नाही? घरचे कामात दडदड सडा टाकला, थोडस 5 मिनिटात सडा, 5 मिनिटात भांडे घासले, 5 मिनिटात कपडे धुतले, 5 मिनिटात जेवण बनवलं, दिवसभर शेतात चाललं गेलं. ठीक आहे, आता तू म्हणताय सोपं आहे तर चांगली गोष्ट आहे. इकडे काही कोकणात काय म्हणताय? हा, गरिबी आहे एक कारण, असं द्या ना काहीतरी ऍक्च्युली. इकडे काही पूर्ण मिळून हा गट जो आहे, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला वाटतं का काही पहिली गोष्ट? नाही.
प्रचलित तंत्रज्ञानाचा कौशल्याचा अभाव असेल.
चांगला पॉईंट ऍक्च्युली, हा पॉईंट चांगला आहे, लक्षात घ्या की बाबा तंत्रज्ञान जे आहे ते आपल्या इकडे नाही, कौशल्याचा पण अभाव आहे, त्याच्यामुळे मग अशा ठिकाणी काम करावं लागतं. बरोबर आहे.
बरोबर इतरही व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालन किंवा मग शेळीपालन.
कसं रिलेटेड आहे?
शेती करत करत शेळीपालन, शेतीपूरक व्यवसाय.
जोडधंदा.
करतात का असे लोक गावात? आता खूप लोक करतात की कमी लोक करतात? करतात.
दूध तूप
महिलांचं प्रमाण जास्त कृषी साधन
म्हशी सांभाळा,
हो का,
खूप
शेळ्या गोळा करा, कोंबड्या सांभाळा, असं चालूच असतं.
व्यवसाय, कुक्कुटपालन.
चांगली गोष्ट आहे. चला पहिला टॉपिक टाका, म्हणजे पहिलं कारण लिहा, मायग्रेशन, स्थलांतर. कोणाचा मुद्दा सुटून तर नाही गेला ना? सबका साथ सबका विकास. ओके, झालं.
तर पहिला आहे मायग्रेशन. पुरुषांमध्ये स्थलांतराचं प्रमाण जास्त आहे आणि स्थलांतराची गरज पण जास्त निर्माण झालेली आहे, कारण ग्रामीण विकास जेवढा पाहिजे होता आपल्याला तेवढा राहिलेला नाही. इव्हन शेतीचं पण उत्पन्न कमी होत आहे. त्याच्यामुळे काय करतात, पुरुष मंडळी हे जास्त स्थलांतर करतात. तर आपोआपच जबाबदारी कोणावर येणार आहे आता? महिलेवर. ॲज अ शेतकरी आणि शेतमजूर दोन्ही म्हणून येणार ऍक्च्युली. स्थलांतर याच्यामध्ये प्रमाण, स्थलांतरामध्ये पुरुषांचे प्रमाण अधिक आहे, कारण ग्रामीण भागातील आणि कृषीतील विकास हा खुंटला आहे. कुठे चांगली पण असेल कृषी, याचा अर्थ असं नाही म्हणताय मी, असेल पण तिथून स्थलांतर कमी होईल. हा जनरल ट्रेंड आहे. त्यामुळे जबाबदारी महिलांवर येऊ शकते दोन्ही प्रकारे, शेतकरी म्हणून पण, म्हणजे स्वतःची शेती असेल तर शेतकरी, नाही तर दुसऱ्या ठिकाणी काम करायचं शेतमजूर. बोला, एक पॉइंट झाला का मायग्रेशनचा समजला? ओके, अजून दुसरा काय म्हणताय बोला पटकन. नाही, दुसरा मुद्दा काही रेअर आहे, ट्रेंड नाही म्हणू शकत, पण आहे काही काही ठिकाणी. एक तर ऍडिक्शन असतं मेल पार्टनर मध्ये, म्हणजे नवऱ्यामध्ये, नाही तर दुसरी गोष्ट सरळ सरळ तो सुसाईडच करून असतो ऍक्च्युली. ओके, तर त्याच्यामुळे पण प्रमाण वाढत जातं, वाईट आहे. ओके, व्यसनाधीनता, व्यसन ऍडिक्शन, व्यसनाधीनता, व्यसन अधीनता, कुठलं कुठलं तुम्हाला माहित आहे? दारूचं तर एक आहेच ठेवलेलं. ओके, मोबाईलचं नाही म्हणताय, त्यांनी एवढा प्रॉब्लेम नाही जात. आणि मग ड्रग्सचं पण एक गोष्ट आलेली आहे आता, थोडीशी वाढत आहे पहिलेपेक्षा. ओके, जे काय पर्सनल प्रॉब्लेम डिस्कस करू नका इथे ऍक्च्युली. ओके, हा काय करा ऍक्च्युली, फक्त प्रॉब्लेम सांगा. ओके, ऍडिक्शन असेल मग काम करणार नाही माणूस, आणि इव्हन मग कधी कुठे आत्महत्यासारखं पण प्रमाण असेल, प्रकार असेल तर मग तिथे पण वाढत. काही काही एरिया कशा आहे तिथे आत्महत्याचं प्रमाण जास्त आहे ऍक्च्युली बाकी एरियापेक्षा. ओके, तर तिथे अशी गोष्ट असू शकते. आत्महत्या सोडून द्या, आत्महत्या यामुळे जबाबदारी कोणावर येईल? महिलांवर येईल. तिसरं गरिबी, दारिद्र्य. दारिद्र्य मग काय पाहिजे अशातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? येस, डायव्हर्सिफिकेशन करावं लागेल. मग त्याच्यात महिला काय असेल ऍक्च्युली, शेती किंवा शेतमजूर म्हणून काम करेल. ओके, फोर्थ काय मुद्दा सांगितला होता आपल्याला? हा, शेतमजूर म्हणून महिलांना, शेतमजूर म्हणून महिलांना प्राधान्य दिले जाते, प्राधान्य दिले जाते, कारण त्यांना कमी मजुरी दर दिला जाऊ शकतो.
दिला जाऊ शकतो. ओके, आणि थोडंसं एक हे सगळे निगेटिव्ह पॉईंट आहेत, एक पॉझिटिव्ह पॉईंट पण आहे. म्हणजे आता माहित आहे का की ते लिंग भूमिका बदलत आहे, लोक ऍक्सेप्ट करतायत. पहिले महिलांना त्या प्रकारे शेतकरी बनत आहे म्हणजे खूपच मोठी काय मिळालेली आहे, भूमिका मिळालेली आहे, ते चांगलं मानायचे नाही लोक ऍक्च्युली, कसं काय हे शेत या महिलेकडे आहे असं मानलं जायचं. हे परिस्थिती आहे बरं आपल्या महाराष्ट्रातली किंवा इंडियामधली, की एक शेतकरी म्हणजे समजा आता झालं बाबा नवऱ्याचं निधन झालं कुठल्याही कारणाने, शेती करण्याची जबाबदारी शेवटी कोणाकडे आली, महिलेकडे आली, तर लोक त्याला चांगले नाही बघायचे पहिले. ओके, पण आता बदल झालेला आहे आणि ते ऍक्च्युली काय आहे बाबा, शेवटी प्रत्येकाने काय केलं पाहिजे, आपलं मिळकत मिळवली पाहिजे, असं एक परिस्थिती आलेली आहे. आणि लिंगभूमिका ते पहिल्याचा कॉन्सेप्ट होता तो आता राहिला नाही तेवढासा, त्याच्यामुळे पण जास्तीत जास्त महिला काय करतायत ऍक्च्युली या एरियामध्ये एंटर करत आहेत. पहिलेपेक्षा लिंग भूमिकेमध्ये बदल झालेले आहेत. लोकांची मानसिकता हळूहळू बदलत आहे, बदलली नाहीये पण पूर्ण नाही बदलली आहे, पण थोडी बदललेली आहे. एक जनरल पॉइंट, कौशल्याचा अभाव. उपाययोजना कसं काय कराल? एक, कौशल्याद्वारे सक्षमीकरण, म्हणजे त्यांचे जे उपक्रम आहे, योजना आहेत त्यांचा तुम्ही चांगलं राबवलं पाहिजे. म्हणजे गेल्या काही महिला जातील शेतात असं काही नाहीये, पण त्यांना जर आपण बेटर अपॉर्च्युनिटी देऊ शकलो तर खूप चांगली गोष्ट आहे. ओके, खूप जास्त महिला जातील तर काय होणार माहित आहे का, ते सप्लाय खूप जास्त राहील, म्हणून काय होणार ऍक्च्युली तुमचे वेजेस कमी राहू शकतात. त्याच्याऐवजी थोडंसं डायव्हर्सिफिकेशन झालं पाहिजे. कौशल्या थ्रू स्वावलंबीकरण, सबलीकरण, त्या संबंधीची योजना उपक्रम राबवले गेले पाहिजे, हे तर करू शकता आहे की नाही. दोन, कृषीमध्ये काय करायचं, थोडंसं तंत्रज्ञानाचा वापर झाला पाहिजे, असे काही छोटे छोटे इक्विपमेंट आणा ज्यांनी ऍक्च्युली अंग मेहनतीचं काम कमी झालं पाहिजे, कमी त्रास झाला पाहिजे. असणार आहे महिला पुरुष असणार आहे त्याच्यामध्ये, ओके, पण त्यांना कमी त्रास झाला पाहिजे. मनरेगाद्वारे जास्तीत जास्त महिलांना सामावून घेणे का, का? त्याच्यामध्ये वेजेस कसे असतात? जास्त असतात. मग जास्त वेज मिळेल तर इथे महिला कामाला जाणार नाही, पण कधी कामाला जातील? जेव्हा वेजेस वाढवून दिले जातील. मग वेजेस चांगले मिळणे हे तुम्ही करू शकता. शेतीत काम करणं वाईट नाहीये, लक्षात घ्या, पण परिस्थिती चांगली असली पाहिजे. काय आहे? परिस्थिती चांगली असली पाहिजे. मनरेगाद्वारे जास्तीत जास्त महिलांना सामावून घेणे, ज्याद्वारे त्यांना योग्य मजुरी दर मिळेल, याचा परिणाम ग्रामीण भागातील मजुरी दरावर दिसून येऊ शकतो, दिसून येऊ शकतो. बरोबर आहे? सफिशियंट आहे? 2-3 पॉईंट. बोला बोला, अजून काही? डन. ठीक आहे. तर मग आता काय राहिला डन म्हटल्यावर ऍक्च्युली चलो बाय. <laughs> येस येस, हा सिरियसली नाही घ्यायचं. हा कसं आता महिला आणि शिक्षण, पहिले शिक्षणाचा अधिकार नाही, आता अधिकार, पण त्याच्यामध्ये पण काय असेल थोडस पितृसत्तात्मक ऍक्च्युली काही गोष्टी दिसून येऊ शकतात. आहे का काय शिक्षणामध्ये प्रॉब्लेम? नाही. शिक्षणात काय प्रॉब्लेम असणार आहे? आहेत कसं मग सांगा. शिक्षणात मुलांना प्राधान्य आहे सहसा, मिडल नाही पण लोअर क्लासेसमध्ये
इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं जाते.
असं पण आहे, हे मी ऐकलं नाही, पण ठीक आहे, असू शकतं, असं नाही म्हणतोय मी, असू पण शकतं ऍक्च्युली. पण कारण काय याच्या पाठीमागे?
म्हणजे मुलगा शिकला तर तो आमच्या कामी येणार, मुलगी पराया.
येस, वेज अर्नर आहे ऍक्च्युली तो, आणि म्हणजे उद्या पॅरेंट्सला तो सांभाळणार आहे. मुलगी काय आज आहे उद्या लग्न करून चालली जाईल ऍक्च्युली.
याला आर्थिक परिस्थितीमुळे सुद्धा ते असे करतात.
ओके, हो हो हो, आहे असं ऍक्च्युली. कधी कधी आर्थिक परिस्थिती खूप वाईट असेल ना, मग शिक्षण द्यायचंच आहे तर कोणाला द्यायचं पहिले?
मुलाला.
<coughs> मुलाला. एक गोष्ट असते, मुलीला मग कधी कधी देतात, कधी नाही देत, कधी कधी मग कमी शिक्षण देतात, ही पण परिस्थिती आहे. पाठ्यपुस्तकात आहे का काही असं?
सर्व शिक्षा आहे.
काय आहे त्याच्यामध्ये?
बेटी बचाओ बेटी पढाओ.
अरे मी प्रॉब्लेम विचारले, स्कीम नाही विचारले अजून पण.
दिलं नाही जात. आणि स्किल एज्युकेशन पण
दिलं नाही जात ऍक्च्युली. हे पण आहे. स्टेमचा पॉईंट आधीच झालेला आहे, स्टेम एज्युकेशन पण मध्ये, जॉब मध्ये पण आहे. पण असं सिलेबसद्वारे वाटतं का तुम्हाला कधी ऍक्च्युली? नाही वाटत सिलेबस मध्ये. असं समजा मुलाला दाखवायचं आपल्याला, राहुल क्या कर रहा है, क्रिकेट खेल रहा है. काय राहुलकडे एक बॅट आहे.
पोरगी काय काय
पोरगी काय करताय? पोरगी झाडाला पाणी देत ऍक्च्युली. आहे का नाही असं चित्र? येस. काय म्हणतं, पिताजी कहाँ पे है? पिताजी ऑफिस गए हैं, माँ खाना बना रही है. स्टीरियोटाइप्स आहेत सिलेबस मध्ये. काय आहेत ऍक्च्युली? स्टीरियोटाइप्स आहेत. आहेत की नाही आहेत? पहिल्या वर्गापासून चालू होतं की नाही? गोरी गोरी पान, फुलासारखी छान आहे असं पहिलेपासून आहे, पहिल्या वर्गापासून आहे. आहे आपल्या ऍक्च्युली ओव्हरऑल म्हणजे एज्युकेशन सिस्टम मध्ये बायसेस आहेत, स्टेरियोटाइप्स आहेत, दिसून येतात. ओके. शिक्षणातील अभ्यासक्रमातील पूर्वाग्रह. सायकल चालवण्याचं एक चित्र आहे, कोणाचं चित्र असेल? मुलाचं असेल की मुलीचं असेल? मुलाचं चित्र असेल. डान्सचं चित्र आहे, कोणाचं चित्र असेल? मुलीचं असेल. हे बघा, तुम्ही तर नाही म्हंटल पहिले तुम्ही, आणि आता हो म्हणता ऍक्च्युली. एक कोणीतरी प्लेन चालवत आहे, कोणाचं चित्र असेल? मुलाचं चित्र शक्यता जास्त आहे. कळत आहे? स्टेरियोटाईप जसे आहेत आपले ते ऍक्च्युली तुम्हाला पाठ्यपुस्तकात दिसून येऊ शकतात, अशी शक्यता जास्त आहे. पाठ्यपुस्तकामध्ये पूर्वाग्रह, शालेय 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 पुस्तकांमध्ये मुलांना साहसी कॉमा मदतीसाठी तत्पर म्हणून दाखवले जाते, तर मुलींना आज्ञाधारक आणि आश्रित दाखवले जाते, म्हणजे अवलंबून राहणारे दाखवले जाते, दाखवले जाते. फुल स्टॉप. लैंगिक भूमिका, लिंगभाव हा अभ्यासक्रमात प्रतिबिंबित होतो. एक मुद्दा हा झाला. दुसरा मुद्दा टाकायचा, हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा टाका की शिक्षणाचे कमी प्रमाण किंवा गळती जास्त आहे. त्याच्यात आपल्याला आणखीन घ्यायचा मुद्दे, मग सब पॉइंट घ्यायचे. शिक्षणाचे कमी प्रमाण आणि गळतीचे प्रमाण अधिक आहे का? एक, मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य दिले जाते. पाठवलंच नाही. कधी पाठवलं तर काय म्हटलं, जा बाबा थोडंसं शिवून घे, शिकून घे, लिहिता वाचता आलं पाहिजे. दोन, मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य दिले जाते, एवढंच पॉईंट ऍक्च्युली, काही नाही ऍक्च्युली. दुसरं, ओके, कधी कधी शिकवलं जातं, कुठपर्यंत शिकवतात पहिले? चौथीपर्यंत, पाचवीपर्यंत. मग काय म्हणतात ऍक्च्युली की आता शाळा, दुसरी शाळा कुठे आहे? हा, गावा दुसरीकडे ऍक्च्युली, तालुक्याच्या ठिकाणी आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. नाही पाठवत म्हणते ऍक्च्युली घरचे. का? डिस्टन्स जास्त आहे, सेफ्टीचे इश्यूज आहे, तशा सेवा नाही आहेत, बस सेवा नाही आहेत. 5ला शाळा सुटते आणि शेवटची बस कधी आहे? 5:30ची आहे. ती जर सुटली आपले चान्सेस नाही, चॅलेंज निर्माण होतं. काय निर्माण होतं? चॅलेंज निर्माण होतं. त्याच्यामुळे पण ऍक्च्युली मग काय होतं, मुलींचं शिक्षण ते मग चौथी पाचवी किंवा जे काय असेल सातवी कधी, त्याच्यानंतर कमी करण्यात येतं. ओके, सेकंड, दूरस्थ ठिकाण, दूरस्थ ठिकाण कॉमा संरक्षणाचा अभाव आणि प्रवास, काय म्हणते त्याला, योग्य प्रवासाची साधने. इव्हन प्रवास खर्च पण आहे महाराष्ट्रासारख्या ठिकाणी. प्रवासाची साधने, योग्य प्रवासाची साधने याचा अभाव, इव्हन प्रवास खर्च पण, प्रवास खर्च नाही जरी लिहिलं तरी मुद्दा येऊन जातो आपला. यामुळे शिक्षणामध्ये मुलींचे गळतीचे प्रमाण वाढत आहे, वाढत आहे.
तिसरं, शिकवायचं असतं कधी कधी लोकांना, पण काय असतं, शिक्षण महाग असतं, पर्टिक्युलरली कधी ऍक्च्युली मग आपण म्हणू शकतो महाविद्यालयीन लेवलवर. ओके, शिक्षण क्षेत्रातील महागाई. तिसरा चौथा जो काय असेल जसं असेल तसं त्याच्यातच आहे ना, मग आपण गळतीच बघत आहोत ना. आहे असं, ग्रेट. नंतर आहे शिका, मग काही लोक म्हणतात शिक, पण काय करावं लागेल, घरातल्या पण गोष्टी शिकाव्या लागेल, आणि त्यावर शिकण्याचं असतं, शाळेत पण शिकायचं आणि कुठे शिकायचं आहे, घरातले पण कामं शिकायचे आहे. ओके, दुहेरी जबाबदारी. मुलाला शिकवत आहे का पाणी आण म्हणून? नाही. कोणाला शिकवत आहे? मुलीला शिकवत आहे. पण ऍटलीस्ट बाबा काहीतरी काम कर, एक झाडू तरी मार, जेवण बनवू नको पण चहा तरी बनव. ओके ओके, किंवा पाणी तरी आणून घे. ओके, आणि पाणी आणण्याचं मोठं चॅलेंजिंग काम असतं ऍक्च्युली गावाकडे, तर त्याच्यामुळे दुहेरी जबाबदारीमुळे पुन्हा मग इम्पॅक्ट होतोच ऍक्च्युली, आपण कितीही नाही म्हटलं. काही लोक यालाही म्हणजे पार करतात, पण ही गोष्ट आहे. ठीक आहे, ग्रेट. लक्षात आला मुद्दा काय होता इथे? ओके, आता दोन पॉईंट झाले, त्याच्यातला सब पॉईंट आहे. आता तिसरा मुद्दा. ओके, शिक्षण, उच्च शिक्षणातील पूर्वाग्रह. उच्च शिक्षणातील पूर्वाग्रह कसे कसे असतील ऍक्च्युली? इथे पण तुमचे कोर्सेस असतील, ते कसे असतील ऍक्च्युली? काही कोर्सेस हे महिलांसाठी सुटेबल आहे असं मानलं जातं ऍक्च्युली. ओके, त्याला आपण तसं पूर्वाग्रह म्हणतो. काही ठिकाणी काही प्रकारचे शिक्षण हे महिलांसाठी अधिक योग्य आहे असं काही आहे नाही, पण मानतात लोक, अधिक योग्य आहे असे मानले जाते. जसे dress designing, comma hotel management, काही संबंध नाही, कोणी पण करू शकतं, नाही केलं तरी चालेल. नर्सिंग, ब्युटिशियन इत्यादी, dietitian, home science. Home science काय असतं? जे काय असेल होम सायन्स लिहिलं. हो का? मला पण माहित नाही बरं, मी काय गॅरंटी नाही घेऊ शकत. ओके, डायटिशियन इत्यादी. तर स्टेम सारख्या क्षेत्रात कमी संधी किंवा कमी त्याला म्हणजे काय म्हणतात, महिलांना जायला सांगतात ऍक्च्युली.
आहे असं शिक्षण क्षेत्रात पण ही परिस्थिती आहे आपल्या इकडे. चलो आता आहे लिंगभाव आणि भाषा. लिंगभाव आणि भाषा असतं का काही असं की नाही असतं? कसं? पहिला पॉइंट टाका तिथे, म्हणजे फक्त डिस्क्रिप्शन, पहिला पॉइंट नाही आहे, उदाहरणच घ्यायचे आपल्याला. भाषा केवळ संवादाचे साधन नसून, भाषा हे संवादाचे साधन नसून